अगं आपल्याकडे शेंगदाणे कुठे ठेवलेस?
अहो फ्रीज मध्ये ठेवलेत.
अगं आपल्याकडे चिकन मसाला होता ना आणि छोले मसाला, दोन्ही पण मसाले नाही आहेत ग, कुठे ठेवले ग?
अहो फ्रीज मध्ये असतील.
अरे यार, तुरीची डाळ कुठे ठेवलीस ग?
अहो फ्रीज मध्ये ठेवले.
अगं मगाशी पावाच्या लाद्या आणल्या होत्या, त्या पावाच्या लाद्या कुठे ठेवल्या ग?
अहो फ्रीज मध्ये ठेवलेत.
काय यार, ही खरंच डोक्याला ताप आहे यार. अगं इथं बटाटे होते, कांदे होते, ते कुठे ठेवलेस?
अहो फ्रीज मध्ये ठेवले.
घरात यार एक पण गोष्ट नाही भेटत आहे. अगं माझं पर्स कुठे ठेवला होता?
अहो बहुतेक चुकून फ्रीज मध्येच ठेवलं असेल, बघा जरा.
अरे यार, उगाच एवढं मोठं घर घेतलं. अगं अजून मोठा फ्रीज घेतला असता आणि आपण दोघं पण त्यातच बसलो असतो. कशाला उगाच एवढा खटाटोप करायला मोठा.